नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 6 जूनला आहे शनी जयंती. तर शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे आणि तुम्ही जर चांगले कर्म केले तर शनी महाराज तुम्हाला भरभरून देतील. पण जेव्हा तुम्ही चुकता, तुमच्याकडनं चुका होतात, तेव्हा त्यांचा दंडही घ्यावा लागतो. तर तुम्ही रोज शनी महाराजांची पूजा केली, सेवा केली तर कोणतंच संकट तुमच्यापर्यंत येणार नाही. शनी महाराज कोणतंच संकट तुमच्यापर्यंत हे येऊ देणार नाही. तर या दिवशी शनी महाराजांची आपल्याला अतिशय प्रभावी अशी एक सेवा करायची आहे. तर ही सेवा केल्याने साडेसातीचा जो काही त्रास असतो तर तो त्रास होणार नाही आणि त्यासोबतच तुमची सर्व कामेही मार्गी लागतील. तर कोणता उपाय करायचा आहे तर आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, शनी जयंतीच्या दिवशीच दर्श अमावस्याही आलेली आहे. तर या दिवशी शनी महाराजां मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यांना तेल अर्पण करायचं आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी महिलांना मंदिरामध्ये जाऊ देत नाही, शनी मंदिरामध्ये जाऊ देत नाही. तर ज्या ठिकाणी चालतं त्या ठिकाणी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन शनी महाराजांच्या पायावरती तेल अर्पण करायचं आहे किंवा मंदिरामध्ये जी पंती लावलेली असते तर त्या पंतीमध्येही तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल. तर तेल आपल्याला दान करायचं आहे. तर या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी रुईच्या फुलांची माळही आपल्याला शनी महाराजांना अर्पण करायची आहे. तसेच काळे तीळ आणि काळे उडीद, अख्खे काळे उडीदही आपल्याला शनी महाराजांना या दिवशी अर्पण करायचं आहे. यापेक्षा ज्या वस्तू तुम्हाला अर्पण करता येतील तर त्याही वस्तू तुम्ही करू शकता. म्हणजेच या वस्तू आपल्याला अर्पण करायच्याच आहे, पण याहीपेक्षा तुम्हाला जर इतर काही दान करायचं असेल तर तेही तुम्ही दान करू शकता. तर यामुळे जी काही तुमच्या कुंडलीमध्ये साडेसातीचा त्रास तुम्हाला होत असेल तर तो कमी होण्यास मदत होईल आणि सर्व चांगलं चालेल. त्यासोबतच तुमचं सर्व चांगलं चाललेलं असेल, कोणताही त्रास, कोणतंही संकट नसेल तरीही आपल्याला 6 तारखेला शनी महाराजांना रुईच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्यासोबतच गरिबांना दानही करायचं आहे. खायला काहीतरी द्या किंवा अन्नदान करा, वस्त्रदान करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. जे तुम्हाला जमेल ते तुम्ही दान करू शकता. तर ज्यांना साडेसाती चालू आहे तर त्यांनी अवश्य दान करा, नक्कीच त्यांना यामुळे चांगला फायदा होईल. तसेच ज्यांना नोकरी संबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्यांनी आवर्जून या गोष्टी करायच्या आहे. तसेच मारुतीच्या मंदिरातही जाऊन दर्शन घ्यायचं आहे. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर हनुमान चालिसाचं पठणही करायचं आहे. 11 वेळा किंवा जास्तही तुम्ही करू शकता. तुम्हाला जितका वेळा करता येईल तितका वेळा करू शकता, पण जास्त वेळा नाही जमला तर कमीत कमी 11 वेळा तरी तुम्ही हनुमान चालिसाचं पाठ करा. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही तर त्यांनी ओम शव शनेश्वराय नमः या शनी मंत्राचा जप करा. शनी मंदिरामध्ये बसूनच आपल्याला हा जप करायचा आहे. त्यानंतर shani chalisa आपल्याला पठण करायचे आहे. तसेच shani महात्म्य हेही आपल्याला पठण करायचं आहे. त्यासोबतच कालभैरव अष्टकमचंही आपल्याला पठण करायचं आहे. तर ज्या सेवा तुम्हाला करायला जमतील त्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. तर खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. तसेच हा दिवस वर्षातून एकदाच येतो आणि त्यामुळेच या दिवशी आपण या सेवा अवश्य वेळात वेळ काढून कराव्या. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही या सेवा करू शकता. त्यासोबतच shani महाराजांची दर शनिवारी उपासनाही करू शकता. आणि ज्यांना रोज सेवा करणं जमत नाही तर त्यांनी प्रत्येक शनिवारी शनी जयंतीला आवर्जून या सेवा कराव्यात. तसेच ज्यावेळी आपल्या राशीत साडेसाती असते तर बघा shani महाराजांची सेवा केली तर नक्कीच साडेसाती ही कमी होते. आपण जे कर्म करतो त्याचं फळ देण्याचं काम म्हणजेच साडेसाती. त्यामुळे आपल्याला रोज सेवा करायला जमत नसेल तर प्रत्येक शनिवारी का होईना तुम्ही या सेवा करा. तर अवश्य 4 जूनला शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही हा एक प्रभावी उपाय करून बघा. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही साडेसाती लागलेली आहे तर ती अवश्य कमी होईल आणि तुमची जी काही कामे अपूर्ण राहिलेली असतील तर ती कामेही मार्गी लागतील. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.